गाडीला बघा पाहिजे, कृपया लक्ष द्या. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत, तिकडे मलिंग आहे, इकडे गरुड आहे. कोण होतं बिंजोरचा मानकरी?
आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड जे गुलाल पंच
सुंदर गाडी पाहिली बघा. समायरा प्रत्येक मडवी भिंगारीकरांचा गरुडा पाहिला. बिंजोरच्या गुलाचा मानकरी झाल्याबद्दल आपलं अभिनंदन.
मोठे भिंगार यांचा गरुडा बिंजोरच्या गुलालाचा मानकरी. सुंदर गाडी आणली दोन्ही ड्रायव्हर, सुंदर गाड्या पळाल्या.
सानवी सागर कडू जावले पनवेल हे बिंजोरचे गुलाबाचे मानकरी झाल्याबद्दल आपलं अभिनंदन.